हाय हॅलो नमस्कार.
पाहिलं तर रग्बी संघाचं भारतीय त्यांनी प्रतिनिधित्व केलंय.
इलाव देवगडाक आनंदवाडीची ट्रॉफी, देवगडात सगळ्यात मोठी ट्रॉफी आहे.
त्याचबरोबर जर पाहिलं तर पोलीस गेम्स मध्ये महाराष्ट्रातील सगळ्यात वेगवान पोलीस कोण तर गेली कित्येक वर्ष उत्तर एकच आहे पप्पू तोडकर.
आणि यांनी धरून बांधून माका आणले नी हा. जवळजवळ जेवण आणलेली नाही फक्त, नाही या सगळा चहापासून ते फरसाणापासून काबुलीपासून सगळं आणलेला.
आणि बॉलरचे सुद्धा हाल करून सोडले आज क्रिकॉनच्या एवढी जबरदस्त कामगिरी या ठिकाणी केली आहे. पप्पू तोडकर प्रतीक स्पोर्टच्या वतीने एक टी शर्ट देण्यात येत आहे.
आणि मुळात आधी अथरून आणलेला.
अर्धशतक केलं याबद्दल कीर्ती सेट्स यांच्या वतीने एक आकर्षक भेटवस्तू दिली जाते. आनंदवाडी आहे, तुमचे मित्रांनो इकडे येतात, कसं वाटतं ज्यावेळेला आनंदवाडीला येता, हा माहोल पाहायला मिळतो?
या ग्राउंड हा
क्रिकॉनचा बॉल यावर्षी लॉन्च झालाय, त्याच्यावर खेळताना कसं वाटतं आणि आनंदवाडी?
देवगड मधला सगळ्यात मोठा चषक मानला जातो या क्रिकेटच्या बाबतीत.
सर्वात प्रथम मी आजची इनिंग म्हणा किंवा आमची टीम या ठिकाणी आली ती फक्त रोहित भाऊ जे रोहित स्पोर्ट्स वेंगुर्ला, त्यांचं मागच्या वर्षी अचानक निधन झालं. खरोखरच त्याच्या त्यांच्यासारखे स्पॉन्सर आणि त्यांच्यासारखा मित्र खरोखरच मी क्रिकेट विश्वात नाही पाहिला. त्यामुळे आज आम्ही सर्वजण रोहित भाऊला खूप मिस करतो आणि या ठिकाणी आम्हाला खेळण्याची संधी दिली त्याबद्दल मी.
आणि हे सगळे हय बसले हतरून घालून. तर हळूहळू सुरुवात झाली या.
सगळ्यांच्याच लक्षात राहील. एकदा जोरदार टाळ्या पप्पू यांच्यासाठी.
हा
आता आपण टॉस घेतोय. दर्शन या आणि अक्षय तावरे आपल्याला देखील यायचं आहे.
चाय आणली नाही थर्मास भरून, जेवण बिवण सगळं बांधून आणलेला, रात्र काढूची या.
बरोबर बरोबर सर. आक्रमक सुरुवात जी हवी होती, एका मोठ्या धावसंख्येचा पाठलाग करणे समाधानकारक धावसंख्या उभारली. देखील हा चेंडू स्वैर केला जातोय. सिंधुदुर्गातील क्रिकेट आहे, सिंधुदुर्गातील क्रिकेट आपण दर्शनाला जात असतो आणि त्याच बोर्डवर करणार हे अक्षय तावरे इकडे आहेत.
आयला हे हे इंग्लिश बोलणारे याकडे फॉरेनर होत. ओ बोला बघूया, बोला बोला बघूया,
हा माननीय सेवक उमेश कडेकर साहेब यांच्या शुभ हस्ते हा टॉस केला जातोय.
हा बोला बघूया इंग्लिश. हे हे इंग्लिश मध्ये बोलत टाइमपास विकतात. हा बोला बघूया.
दर्शन मांजरेकर सिंधुदुर्गाचा wonder boy आणि दुसऱ्या बाजूला जर पाहिलं तर बारामतीचा असा जबरदस्त खेळाडू अक्षय Taware he मात्र
This is my whole. I don't is like this is my what is problem is not is problem.
Not reachable, problem is not reachable.
Not reachable.
आयला माझा आणि तुमचा इंग्लिश सेम हो एकदम.
चॅम्पियन आणि चॅम्पियन दर्शन
इतके वर्ष मी टेन्शन मध्ये होते, माझा इंग्लिश कोणाक समजणार नाही, पण हे बसलेले होत त्यांका सगळ्यांका या समजला, मतलब माझा समजू शकता.
आम्ही पहिले क्रिकेट घेऊ त्यामुळे लोक पण मला खूप लाईक करतात.
तर आता मजा अशी आहे की मालवणीत कॉमेंट्री सांगणार आहेत बादल चौधरी, आणि ही कॉमेंट्री ऐकत मॅच लाईव्ह बघू लय मजा येतात.
निसर्गालाही प्रेमात जन्म आनंदवाडीतला, त्याच्या जन्माची पुण्याई, हापूसचा गोडवा बहरते येथे आमराई.
आणि महत्वाचं म्हणजे ए आता बबलू पाटील आहे ना खेळात, आणि आताच्या मॅचमध्ये आपल्या बबलू पाटीलची बॅटिंग बघू भेटणार.
स्वागताला जय श्रीराम कड्यामध्ये.
बबलू पाटील बरोबर फोटो काढले नाही यांनी. <laughs>
तर काही सन्मान आपण करतो.
देवघराकडो गावाल्यानो, मालवणी आकाशवाणीच्या देवगड केंद्रावर तुमचा सगळ्यांचा हात जोडून स्वागत असा. ह्यो क्रिकेटचो कुंभ मेळो आणि ही क्रिकेटची जणू काय अंगणेवाडची जत्रा, आनंदवाडी चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार पंचवीस. मिडऑफच्या दिशेने हलक्या हातान खेळान काढलेलो, ज्या पप्पू तोडकर यांनी यापूर्वीच्या इनिंग मध्ये ताबडतोड फलंदाजीचा प्रात्यक्षिक घडवला, या मॅच मध्ये मात्र थोडीशी सावध सुरुवात. पाठलाग करणारो चेंडू ऑफस्टंपच्या बरोच बाहेर चेंडूचो टप्पो सोडून दिलो विकेट किपरसाठी. ऑफस्टंपच्या बरोच बाहेर चेंडूचो टप्पो यावेळी पंचांनी केला दंडित. वाईटच्या रूपात एक संख्या सात रन्सावर. पहिल्या षटकाचो खेळ प्रगतीपथावर. यावेळी गोलंदाजाची चतुराई बघू मिळतली. अक्षय पाटील बरोच बाहेर पडणारो.
कडसून अक्षयचो चेंडू परत एकदा फुलटॉस बनवत संधी होती फॉरवर्ड पॉईंटच्या दिशेने. या क्षेत्ररक्षकाक बीट करून चेंडू सीमारेषा पार. क्रिकॉन चौकार. चौदा रन्सावर पप्पू बारा आणि रणजित एका. वेगवान चेंडू, जोरदार अपील. पंचांचा बोट आकाशाच्या दिशेन. पहिल्या विकेटचा पतन. मोठी विकेट, प्राइज विकेट पप्पू. यावेळी मिडऑफला क्लिअर करून चेंडू लॉंग ऑफ सीमारेषेच्या पहिला आणि परत एकदा तटके पेचून क्रिकॉन चौकार. पार माटवा पार, गडग्या पार, डायरेक्ट चंद्रार. क्रिकॉन षटकार.
अरे मी फोटो काढले का फेल. जबरदस्त.
लॉंग ऑफच्या कपडावरसून चेंडू सीमारेषा पार. पावळेचा पाणी पाचटा. परत एकदा डायरेक्ट चंद्रार. क्रिकॉन षटकार. फायलेच्या दिशेन स्वीपचो फटको. नोमॅन्स लँड शेवटपर्यंत खेळाडू कळलाच नाही चेंडू नेमको खयच्या दिशेन जाता आणि जोपर्यंत पंचांचो इशारो येता तोपर्यंत या चेंडूवर मोहर लागलेली क्रिकॉन चौकाराची. डिरेक्ट हिट होणं गरजेचा होता, पण बॅकअप नसल्यामुळे नयनने तो मोह आवरलो. एका रन्सा निशी धावसंख्येत बदल. धावसंख्या पंचेचाळीस रन्सावर. चांगली कामगिरी करताना बबलू. फुल टॉस, माणूस मेळ्यावरसून चेंडू अंधार मेळ्याच्या दिशेन. क्रिकॉन. इतको सुंदर लिल्या षटकार मारलो. एफर्टलेस म्हणजे काय असता त्याचा या उदाहरण होता. सलग तीन षटकारांची आतषबाजी.
चायवालो पाटणा इलो तुमच्याकडे रागान बघून गेलो.
पंचाचो इशारो या दरम्यान व्हाईट बॉलचो जो दबाव क्रिएट केलो बबलू पाटीलने, तो दबाव नयनच्या गोलंदाजीवर सुद्धा झळकताना बबलू पाटील दुसऱ्या बाजून रणजित फराटे.
चायवालो दोनदा येऊन गेलो थर्मास घेऊन, यांचा थर्मास बघून रागान बघून गेलो. हा. ते कुपन काढला ना यार.
बॅटची कळ शॉर्ट थर्डमॅनच्या दिशेन. क्षेत्ररक्षक असा तैनात केलेलो. इतक्या वेगान चेंडू गेलो. सिंगलचो इरादो नव्हतो आणि सिंगल थोडस कठीण सुद्धा होतो. अतिशय देखणो चेंडू अक्षय पाटील. आतापर्यंतच्या इनिंगचो विचार केलो तर फलंदाजांचा कौतुक करणारे अनेक वाक्य तुम्ही ऐकलात, पण ह्यो चेंडू बघून असा वाटशेच्या जीवार जावई सुभेदार.
जा.
या विकेटसाठी बॉलर सुभेदार ठरलो अक्षय पाटील, पण करामत केली नयन भगतने. ऐनमोक्याच्या क्षणी महत्वाची विकेट अक्षय पाटीलने मिळवून दिली.
हे कॅमेऱ्यात येऊसाठी कॅमेरामॅनला वशिलो लावतात, झूम कर म्हणून सांगतात.
सरदार सरांचं नाव म्हणजे आई एकविरा. आई एकविराचा नाव त्या टोपीवर आणि हे आमची सगळी टीम aanandwadi क्रिकेट क्लब देवगडचे आमचे सगळे सदस्य.
हा सांगा कॅमेरामॅनला.
मॅन इन येलो, पिवळ्या जर्सीमध्ये दिसणारी ही आमची ताकद, आमचा अभिमान, ह्यो आमचा स्वाभिमान.
आमच्याकडे मार म्हणायचा. झूम कर झूम.
रणजित फराटे फोकस करू. पंचांचो इशारो, क्रिकॉन चौकार आणि या चौकारानिशी धाव संख्या सिंग नटराज ज्याप्रमाणे एका पावलावर नटराजचं नृत्य बघू मिळतं, अगदी तसंच सुंदर एका पावलावर तो फटको होतो रणजित फराटे. सात चेंडू पंधरा धावा रणजितची कामगिरी. इनिंगचे शेवटचे पाच बॉल बाकी, धाव संख्या पासष्ट, सिक्स्टी फाईव्ह. चौकारासाठी गेल्यानंतर थोडस जखमी झालेलो ह्यो वाघ बॉलिंग मार्कवर योगेश म्हात्रे. एक वेगवान चेंडू लेगबायच्या स्वरूपात एक सिंगल, एकेरी धावांनिशी धावसंख्या सिक्स्टी सिक्स. सख्याचो डबल गेम जेका म्हटलं जातं, धावसंख्या सहासष्ट रन्सावर योगेश आतापर्यंत दोन बॉल.
हा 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 दिसलास काय? मग काय? हा.
सलग निर्धाव चेंडूचो दबाव यावेळी तयार केलो योगेश म्हात्रे आणि त्या दबाव सगळ्यांचं लक्ष ज्याच्याकडे स्थिरावलेलो असो रणजित फराटे. चार रन्सांचो खर्च. इनिंगचो शेवटचो चेंडू मालवणी भाषेत भैरवी घालणारो, समाप्ती करणारो शेवटचो बॉल घेऊन बॉलिंग मार्कवर दिसतलो योगेश म्हात्रे आणि सायकल हे खूप मोठं आहे, वादातीत आहे, वाखाणण्याजोगं आहे. आणि आज आनंदवाडी चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये त्याच कामगिरीची पुनरावृत्ती सिब्बनकडून अपेक्षित. शेवटचा चेंडू बॅटची कड विकेटकीपर चेंडूच्या खाली. या षटकातील ही दुसरी मोठी सफलता. जयराज ज्याने दमदार सुरुवात केली होती असा जयराज माघारी माघारी परततोय.
ए
सिब्बन शेख मिळवतात या षटकातील दुसरी सफलता.
ए खाय
धावसंख्या सोळा धावा दोन गड्यांच्या मोबदल्यात.
ए विशाल, खायचा का नाही या? वळखलं? खायचा का नाही या? ह्यो सगळं ढीग मारले नाही हय. दव पडलो भरपूर आणि लास्ट एक मॅच रवली आहे, त्यासाठी थांबला हो.
टॉस
आता हे चव्वेचाळीस स्कोर एवढा काय जास्त नव्हता. सदा आरटी वाल्यांनी
पुरस्कार
तरी पप्पू घराकडे रोलो मेन बॉलर.
त्यानंतर साहेब आपण या ठिकाणी यायचंय. टेबल फॅन पुरस्कृत केल्या फरीद गाझी यांनी. आणि कोणते भाग्यवान आहेत फक्त दहा रुपयाच्या माफक दरामध्ये जे कुपन या ठिकाणी आपण आनंदवाडी चॅम्पियन्स ट्रॉफी मध्ये घेतलेलं आहे आणि कोणते भाग्यवान असतील जे आता टेबल फॅन इकडनं घेऊन जातील. टेबल फॅन जातोय. Number coupon number four four एट चारशे अठ्ठेचाळीस नंबर टेबल फॅन.
कोणतो रे विशाल जो.
चारशे अठ्ठेचाळीस नंबर.
हो, तुमचं चेक करा.
ऐका, त्याच्यामुळे अ, तर ज्यांना अ,
शेवटचा सामना सेमीफायनल मध्ये प्रवेश करणारो तिसरो संघ अगदी थोड्याच वेळात तुमका समजलो.
कॅमेरामॅनला स्पेशल सांगतो फुटेज घेऊसाठी.
पहिल्या दिवशी श्री तेज सावंत श्री तेज इलेव्हन पुणे संघ, दुसऱ्या दिवशी तनुष स्पोर्ट्स सावंतवाडी संघ,
हो, तुमका फसवता तो. नाही नाही, त्यांचा घेता. हो, फसवता तुमका.
एक संघ जो सेमीफायनल मध्ये दिसतो राजाराम वॉरियर सावंतवाडी, दुसऱ्या बाजून श्री बांदेश.
इला दिला तुम्ही इला. ते दाखवलं मी.
आणि या सगळ्या संघातल्या खेळाडूंना दिलेली संधी, त्यासाठी केलेली पदरमोड, आपल्या वेळ खर्च आणि त्यासाठी या सगळ्या संघ मालकांचा सन्मान होणार या सुद्धा क्रमप्राप्त.
कॅमेरावर.
स्क्रीनवर बघा आमचे सगळे प्रेक्षक रसिक राजा. आजच्या दिवसातलो ह्यो शेवटचो सामनो राजा वॉरियर सावंतवाडी संघात अजित मोहितेच्या नेतृत्वाखाली जिंकलेलो टॉस, जिंकलेली फिल्डिंग आणि श्री बांदेश्वर इलेव्हन बांदा सलामी केलो
अरे दबला दबला. नंबर नंबर दिसा को या नंबर नंबर दिसा को तर आम्ही कॅमेऱ्याची केले क्लिअरिटी बघणार.
आमचे प्रेक्षक
तो बिचारो कंटाळलो, वाकान वाकान पळालो. आपलो व्हिडिओ झूम करून करून बघतो स्वतः.
खूप जोरदार. आजच्या दिवसात एक बहारदार कामगिरी. शाकिब इलेव्हन विजयदुर्ग संघाविरुद्ध तेवीस चेंडू छप्पन्न धावांचं भंगार वैयक्तिक खात्यावर.
त्याच्यानंतर
बबलूच्या बॅटची कड, विकेट किपरच्या डोक्याची आणि या ओव्हर मध्ये सुरेश नाथ कोणाचा तोंड बघून दिलो सांगा हरकत नाही. पहिल्याच ओव्हर मध्ये, पॉवर प्लेच्या ओव्हर मध्ये तीन मोठे सफलता, आटक्यातो पेटको.
नो बॉलवर ना खेळ थांबलो हा. आमच्यासाठी टी टाइम झाला.
चाय पिऊन घेतो.
ओ, जेवण नाही वाढत आज, जेवण नाही वाढत आज.
अरे बापलो ग मी
तिसऱ्या पंचांचा इशारा जाहीर होतोय.
होऊन दे आरामात.
फॅन झाले की मग
या षटकातील हा दुसरा बाउन्सर नो बॉल. घेऊन चेंडू विकेट किपरच्या दिशेने पाणी ठरतोय गोल्डन डकचा मानकरी.
बोला नको हो, आता काय बोला नको.
चेंडू बाकी
हा, नाही तर भडक दिली खेळ वर करते म्हणजे पब्लिक असे बोलले.
महत्वाचे असतील. बांदेश्वर इलेव्हन बांदा रोहित संघ यावर्षी चांगल्या फॉर्म मध्ये खेळतोय.
मॅचीत पुन्हा एकदा भानगडी झाली हो, थंडी लागता आणि आम्ही याची मजा घेत आहोत. काय चालू झाली नाही हा.
आराम करता
घरात जायचा पण लकी ड्रॉची कुपन काढलेली असल्यामुळे मिक्सर नेऊसाठी सगळे थांबले आणि अकडे हा दोनशान चालू आकडे.
नेवतो मिक्सर.
यांची भानगड काही मिटत नाही हा.
पाच वाजता येऊन बसले.
यांनी घराकडनं आणलं, हतरून काढले नाही हा. चला बॅग भरा, बॅग भरो, निकल पडो. चाय घेऊ गई होती जरा जरा. ओ चाय जरा जरा घेऊ गई होती.
नाही असं बघा थांबवतो मग
हा तकडे जाऊन घेऊया.
ते जाऊ चाय घेऊया फक्त.
याच्या बायकोने सांगितलं ना मिक्सर आणल्याशिवाय घरात घ्यायचं नाही, त्यामुळे तो लकी ड्रॉ साठी थांबाची इच्छा.
मिक्सराक थांबलेलो. कुपन दाखव.
ओ तुमका मिक्सर लागणार ना? काय चहाचा थर्मास काढलास?
ना आता आता खाऊ का तुम्ही?
आता घेऊया का जरा जरा सगळ्यांका दाखवून घेऊया, आता काही कोणाक भेटत नाही.
आता घेऊया.
तर अंपायरच्या चुकीमुळे सगळा लपडा झाला आणि आम्ही चाललो घरात. लकी ड्रॉ
लकी ड्रॉ आला, दोन कुपन काढले, फुकट गेले ना पैसे माझे. आता काय सांगणार.
आता बायको घरात घेणार नाही.
बरं दहा वाले कुपन नाही काढले, शंभर वाले काढले दोन ना.
चला
चालू कर व्हिडिओ, नुसतं कॅमेरा चालू केलं खया.
घरात चला. नाही सगळा चालू हो. ह्या काय हा.
हा हा
तुमका काय मगाच्या कॅमेऱ्यावर वाटलं काय मी?
शंभर शंभरचे दोन कुपन काढले, बाकीचे यांनी दहा वाले काढले, मी शंभर वाले काढले.
हा तुमका मोठो मिक्सर होतो, ह्याचो खडीचो स्लॅबचो मिक्सर असता तो लागणार होतो.
हा
सगळे प्रेक्षक पण नाराज झाले आणि महत्वाचं म्हणजे दोन्हीच टीम मधले प्लेयर देखील नाराज झाले आहेत. चला बबलूशी बोला, सेटलमेंट जवळजवळ केली आहे.
केलेली. हा हा
हा होणार मॅच.
मिक्सर आम्हीच नाही ना.
हा
आता आमचा मिक्सर देवतो जाते नाही नाही तर आम्ही पुन्हा सेटलमेंट बिघडून टाकू.
देवतो ना
चला चला सेटलमेंट केली आता होतला. फायनली मॅच चालू झाली आहे. आपलं बुमरा इकडे पहिल्या ओव्हरीत फक्त विकेट घेऊन दे.
हा बबलू पाटीलला मी समजवलंय म्हणून आता ते ऍग्री झाले आहेत.
हा पण आपली इच्छा आता बबलू पाटीलच जिंका करू असा.
आता मॅच चालू होतं. चल
तीन वाजल्यात रात्रीचे, मॅच पुन्हा चालू होता. कर्माक मेला पण आता टाकून पण जाता येत नाही. हा. चला चाय पण संपली, सगळे व्यापत झाले. चहा वालो बघा आता कोणतरी माणसाक धावाक जमत नाही तरी गॅलरी हाडूसाठी धावता बघ. ओ टॉपला टॉपला हाक मारा हाक मारा हाक मारा. वहीचा म्हणून सांगा, वहीचा म्हणून सांगा, चाय करून आणू सांगा.
ओ lucky draw, lucky draw.
Mixer mixer
तो आवाजच उचलू टीव्हीचो. आता सगळे गेले, आता आम्हीच राहिलो. हा सगळे गेले, आता आम्हीच आहे. हा स्टार्ट टू एंड.
मॅच दिसली नाही तरी चालत, आम्ही दिसा.
हा काही झालं तरी आनंदवाडीची साथ सोडणार नाही. हा
मी सेटलमेंट केली आहे मला. स्वतः आणलेली चाय सपली, शेवटी आता इकत घेऊन खावची.
गोलंदाजीसाठी पहिल्या षटकात
ज्या टीमला खेळाक सांगान खेळवला ती जिकाच्या वाटेवर हा.
सिलेक्शनमुळे बाद झाले. ज्या खेळाडूंनी सुरुवात केली त्यांच्याकडून
सगळी चिटिंग ह्या लोकांनीच केली. बबलू भाई कॅमेरामॅन
सांगा.
खेळाडू जर पाहिलं तर दर्जेदार आहेत.
ऐका ए कॅमेरामॅन इकडे.
टीम परिसरातील खेळाडू आहे
सगळे गेले, मी थांबलो.
मी म्हणायचो तुझ्या कॅमेऱ्यासाठी, कॅमेरा तुझ्या
सगळे गेले, आम्ही थांबला.
जे काही
तुझ्या कॅमेऱ्यासाठी मला थांबला.
आता कोण नाही म्हणजे आम्ही तर माराकडे.
बरोबर, त्या सामन्यामध्ये योगेशने एक पाया रचला. या सामन्यात योगेशच्या साडेतीन वाजले
जोरात बोमटा ना लकी ड्रॉ हो.
बाराशे वाजले तेहतीस धावा.
ओ लकी ड्रॉ.
थांबा, माईक थांबलो काय बोमटा.
कोकणातल्या माणसांना एवढ्या रात्रीपर्यंत जागरण करायची सवय आहे. बऱ्याच वेळा आम्ही जागे असतो, कधीतरी दशावतार नाटकासाठी, कधीतरी डबलबारीसाठी, कधीतरी दिवाळी दिवशी काराट फोडण्यासाठी. आज पुन्हा एकदा त्या सगळ्या सणांची सुद्धा आठवण येईल, त्या सगळ्या उत्सव.
बबलू पाटीलची टीम जिंकली या. चला आम्ही चाललो.
मातब्बर दर्जेदार संघ शेवटच्या दिवशी आपापसात एकमेकांच्या समोर उभे राहतात.
बबलू भाई, बबलू भाई, फायनली बबलू भाई की टीम जिंकली. तर आमचो कॅप्टन रवलो, मिक्सर भेटता काय बघू. तकडे नागो कंटाळलो. चल चल चल, मेले डोळे ढापाक लागले. काय हो भेटलो? सहाशे सात मिक्सर लागलो. विशालचा नंबर होतो सहाशे एक.
जो मारतो सिक्सर त्याचं नाव भूषण गोळे आणि त्या सिक्सर मारणाऱ्याने तुम्हाला मिक्सर दिलाय.
तो नाही, दुसरा काढून सांगा. ए त्यांका काय ऐकतं, चला <laughs> देऊन झालो.
वा, काय नाव तुमचं?
चला Tata bye bye.
कुठून आलात?